कुस्ती ज्यावेळेस प आपल्या आप भुसरीचा पायलवान कुस्ती घेण्यात तालमीत जातो त्यावेळेस त्याच्यावर सगळे भुसरीतले सगळे सगळी लोक लक्ष देऊन असतात तो व्यायाम कसा करतो तो खुराक व्यवस्थित खातो का त्याला लढत चांगली मिळते का तो व्यायाम चांगला करतोय का तो समोरच्या पोराला त्यांनी पाडलं पाहिजे त्याला डाव आले पाहिजेत अमुक आलं पाहिजे तसं आलं पाहिजे अशा प्रकारची तयारी करून भुसरी गावातले लोक त्या पायलवानाला कुस्तीला घेऊन जातात यांच्याकडे काय माहिती का ह्यांच्याकडं डाव शिकवत नाही यांच्याकडच्या पहिलं नाला काय शिकवतात तू गेलो कर तू गेल्यावर त्याला चाव तू गेल्यावर के त्याची केसवड अशाने कुस्ती जिंकता येत नाही बरोबर ना प कुस्ती जिंकण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न लागतात आणि ते प्रामाणिक प्रयत्न या भुसरीच्या मातीने मला दिलेले आहेत हे संस्कार मला या भुसरीच्या मातीने दिलेले आहेत हे गावात एकोपा ठेवण्यासाठी गावातलं एकच कायम हे गाव एकत्र राहावं या गावातले संस्कार परंपरा या एकत्रपणे चालत राहावा याच्याकरता मी कायम बांधील आहे आणि तेच करत आलो मी मी कधीही संघर्ष ठेवला नाही मी नेहमी त्यातच तुम्ही निवडणुकीच्या काळात बघा सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक होती तिथं इतका वाद टोकाला गेला एका उमेदवाराचा त्या ठिकाणी खून झाला पनवेलला एक निवडणूक झाली नगरपालिकेची त्या ठिकाणी इतका वाट टोकाला गेला संघर्ष झाला त्या ठिकाणी एक महिला भगिनी निवडून आली तिच्या मालकांचा खून झाला या लेवलला राजकारण कधीच महेश लांडगे नेणार नाही महा महाराष्ट्रातल्या अनेक ठिकाणी तुम्ही पाहिला असेल तर निवडणुकीमध्ये एकमेकाच्या जीवावर उठलेत लोक एकमेकाला मारायला उठलेत कुटुंब बर्बाद व्हायला लागलेत सगळे या विचाराचं राजकारण महेश लाडके कधीच करणार नाही आणि त्याला तशा प्रकारचे संस्कार भोसरीकरांनी कधी दिलेले नाही कधीच दिले नाही त्यामुळे जिथं पण जातो ना एकोप कसा राहील संघर्ष कसा कमी होईल सगळ्यांना एका एका एकत्र येऊन आपल्याला आपल्या गावचा विकास कसा करता येईल या गावामध्ये काम करत असताना या गावचा गावगाडा चाल गावगाडा चालवणारे सगळे जी काही मोठी मंडळी आहेत परंपरा चालवणारे जी लोकं आहेत त्यांच्याबरोबर राहून आपल्या गावाचा विकास कसा करता येईल या गावाच्या बाजूला जी उपनगर आहे त्या उपनगरात आलेली जी लोकं आहेत त्यांच्या डोळ्याचे स्वप्न आहे या दुसरी संदर्भातलं ते पूर्ण संदर्भामध्ये आपण काय करू शकतो याच्यावर विचार करणारा मैट लांड ते संस्कार तुम्ही मला यावर दिलेले आहेत मी कुणावर आरोप करणार नाही ना। पण आपल्या सगळ्यांना माहिती आहे एकदा इथं जर कुणी आला एखादा माणूस बाहेरचा पाहुणा आला तर त्याला सगळे लोक आपण स्वागत करतो त्याचा कधी तिटकारा करत नाही पण पाहुण्यानं आलं तर पाहुण्यासारखंच राहिलं पाहिजे घरात आग लावून नाही गेलं पाहिजे घरात जर आग लावलं तर आपण काय करतो पाहुण्याला परत बोलवतो का मग आग लावणारे जे पाहुणे त्यांना परत आपल्या गावात येऊन द्यायचं का या गावाची शांतता भंग करणारा जो पाहुणा आपल्याकडं आला आहे त्याला परत गावात आणून येऊन द्यायचं का आपल्याला अरे महेश लांडगे काय नाही आहे महेश लांडगे या भुसरीचा भूमिपुत्र आहे महेश लांडगे या पिंपरी चिंचवडचा एक स्वाभिमानी नागरिक आहे या भूमिपुत्राचा एक येणारा लोकप्रतिनिधी आहे एवढं जळपळाट करण्याची कुणीही गरज नाही आमच्याकडे या, या आम्ही पाहुणचार करू आम्ही अतिथी देव भाऊ या उक्तीप्रमाणे चालणारे लोक आहोत तुम्हाला चहा पाणी नाश्ता जेवण जे लागतं इथे ते देऊ फक्त एकादशीच्या दिवशी खिचडी देऊ आम्ही एकादशीच्या दिवशी तुम्हाला मटण देणार नाही आम्ही एकादशी जे तुम्हाला आवडतं ते देणार नाही आम्ही आम्ही फक्त खिचडी देऊ फराळाचं देऊ कारण आम्हाला ते सांप्रदायाने आमच्या गावाचे संस्कार आहेत तुम्हाला जे आवडतं ते देण्यासाठी आम्ही इथं नाही आमच्या एकादशीला तुम्हाला फराळाचंच करावं लागेल आग लावून जाताना एवढं मात्र लक्षात ठेवा कधी कधी आग आपल्या घरात पण लागते आपण दुसऱ्यांच्या समोर खड्डे खंदत असताना हे पण लक्षात ठेवायचं कधीतरी असा खड्डा येईल की त्या खड्ड्यात तुम्ही पडलेले असणार आज तुम्ही भोसरी माझ्या मा या भोजापूर नगरीमध्ये भोसरीमध्ये येऊन या माझ्या नाथसाहेबांच्या पवित्र भूमीमध्ये येऊन सगळे लोक आम्ही जे गुन्हा गोविंदाना राहतोय त्या ठिकाणी येऊन तुम्ही विनाकारण जे विष पेरताय ते विष तुम्ही पेरू नका कारण ते इथंच आहे इथंच आहे आता त्यांच्यावर किती आरोप झालेत काय काय आरोप झालेत ह्याच्यात मला जायचं नाही ना या शहरातल्या नागरिकांना पाणी पाहिजे पाहुणा धरणामध्ये पाणी नाही तर मी पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांना पाणी पाहिजे असेल तर मी दुसऱ्या धरणात पाणी कसं मिळेल आपल्या शहराला हे म्हणणार एकदा एक शेतकरी तिथं आपल्या महाराष्ट्राचा कणा आहे शेतकरी एक शेतकरी बांधव आपला तिथं उपोषणाला बसला होता मला पाणी पाहिजे माझ्याला शेतीसाठी तर हेच महाराष्ट्राचे दादा काय म्हटले धरणात पाणी नाही तर मी काय त्याच्यात बोलू नका तुमच्या लक्षात आलं काय म्हणायचं हे दादा ते म्हंटले होते पण हा तुमचा जो महेश दादा आहे ना महेश लांडगे हा काय करतोय माहिती का ज्या धरणात पाणी नाही ना दुसऱ्या धरणात पाणी आणलं पाहिजे माझ्या शहरातल्या नागरिकांना ते पाणी दिलं पाहिजे त्याच्याशिवाय त्याच्याशिवाय माझ्या शहरातल्या लोकांची ताण भागणार नाही हा विचार करणारा तुमचा संस्कार या महेश लांडगेवर आहे या चौकात बसलेला असतो या चौकात आल्यानंतर मला आज पण माहिती आहे की कुठं कुठली आतगाडी लागते कोण कुठं भाजी विकायला बसतंय कुणाचं दर कुणाचं दुकान कुठं काय सगळं माहिती आहे आणि इथल्या लोकांच्या समस्या इथल्या नागरिकांच्या समस्या या मला मला कळतात कारण मी इथं राहतोय मी राहतोय जातोय येतोय सगळ्या इथं कुणाच्या हातगाड्या कोण उतला लावतं कोणा याच्याकडनं कोण कशा प्रकारचा त्रास देतो हे मला कळतंय मला बारामतीला जाऊन नाही कळणार आहे मला बारामतीला जाऊन नाही कळणार आहे आणि जर हे जर स्वाभिमान तुम्ही जर पिंपरी चिंचवडकरांनी आपला कायम ठेवला आहे भुसरीतल्या नागरिकांनी तर एक दिवस असं येईल की मी बारामतीमध्ये जाऊन स्व त्यांना उत्तर देईन बारामती जाऊन मध्ये सुद्धा उत्तर दे त्याकरता आपण एक लक्षात ठेवा इथला रेड झोनचा प्रश्न आहे इथल्या भूमिपुत्रांचा प्रश्न आहे इथं राहणाऱ्या उपनगरातल्या लोकांच्या पाण्याच्या समस्या आहेत कचऱ्याच्या समस्या आहेत तरुणांच्या बेरोजगारीचा प्रश्न आहे तो महेश लांडगे इथं थांबू इथं राहतोय म्हणून त्याला कळत आहेत इथं राहतोय म्हणून त्याला कळतायत आता त्यां ज्या गोष्टींच्या संदर्भामध्ये त्यांना बिलकुलही कसलीच नाही का विचारत नाही त्यांच्या मनात त्या विचाराच्या विरोध जाऊन निवडणूक एका आरोपावर न्यायची एखाद्याचा स्वाभिमान दुखवला एखादा खोटा खोटे आरोप करायचे चुकीचे आरोप करायचे याच्यावरती नेईन अशा प्रकारची ती निवडणूक आज विरोधक करतायत आज स्वर्गीय अंकुश भाऊंच्या माध्यमातलं ज्या वेळेस या भारतीय जनता पार्टीची पाळ या ठिकाणी रोवली गेली त्याच्यानंतर त्या परिवारातलं रवी लांडगे आणि राहुल लांडगे असतील किंवा प्रकाश असेल बा बाळा या लोकांनी दावडे वस्तीमधनं त्या ठिकाणी भाऊंचा तो प्रवा राजकीय प्रवास चालू ठेवला सलग दोन वेळा बिनविरोध निवडून आले रवी आम्ही त्या पक्षात होतो आम्हाला माहिती आहे तिथं एकशे अठ्ठावीस जागांसाठी दोन चार लोक दोन चार हजार लोक चुकासायचे इतिहास बरोबर ना बापू दोन चार हजार लोक इच्छुकासाचे दोन चार हजार लोक त्यांना एकशे अठ्ठावीस उमेदवार भेटले नाही एकशे पंधरा उमेदवार ते लढत आहेत एकशे पंधरा उमेदवार लढत आहेत आणि आज तुम्ही सांगा या चौकांमध्ये प्रत्येक चौकात चौकात भुजरीच्या सभा झालेली साधं काम नाही तुमच्या महेश लांडग्याचं सारखं पळायला लावलं पिंपरी चिंचवडमध्ये या गल्लीत फिर त्या गल्लीत फिर तिकडे फिर एवढं जर पंचवीस वर्ष फिरले असते ना तर ही वेळ आली नसती तुमच्यावर पंचवीस वर्ष फिरली असतील तर ही वेळ आली नसती तुमच्यावर ज्या ठिकाणी सभा घेतली ज्या उमे ज्या ठिकाणी सभा घेतली ती पण जागा देवस्थानचीच आहे देवस्थानची जागा आहे ती देवस्थानची जागा आजपर्यंत का नाही बरं तिथे राहतात त्या लोकांना मिळाली का नाही मिळाली रेड झोन का नाही हटलं बरं आज पण रेड झोन मधल्या माझ्या उपनगरात चक्रपाणी वसा देव देवकर वस्ती ते पांडव नगर शिवशंभूर नगर इथपर्यंत पार रेड झोन नाशिक रोडपर्यंत काय नाहीपर्यंत रोडचा शिकवडचा आतापर्यंत सुटला तुम्हाला भोसरीकरांसाठी करायचंच होतं तर तुमच्याकडे होते ना कामं करायला का नाही केली का नाही केली आता हा ब्रिज जो बांधला आहे हा समोरचा ब्रिज दिसतोय या ब्रिजचा तर तुम्ही तो भो ते मच्छिंद्र आमच्या गावांनी त्याच्या गोठ्याच्या पुढं जर उतरवला असता लांडवडीच्या पुढं उतरवला असता तर खालून येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना घावानुस्तीची ही बाजू असेल ती आपटे कॉलनीची ती बाजू असेल इकडं चक्रपाणीवासाची ती बाजू असेल इकडं धावडेवस्तीची ही बाजू असेल किंवा गोळे जाणारा रस्ता असेल हा सगळा मोकळा झाला असता हा जर पूल पुढे गेला असता तर हा ब्रिज करून खालीचं ट्रॅफिक सुटलं का नाही सुटलं बिक बिलकुल फक्त विचार हा राजकारण निवडणूक आली की फक्त आरोप करायचे समोरच्या माणसावर बदनामीकारक बोलायचं आणि निवडणूक भागून घ्यायची रेड झोनचा प्रश्न हा संरक्षण खात्याच्या विभागाचा तर संरक्षण खात्याच्या विभागामध्ये संरक्षण खात्याच्या विभागामध्ये हा प्रश्न येत असताना रेड झोनचा मुद्दा है है का नाही सुटला याच्या मागे संरक्षण मंत्री नव्हते का तुमचे सत्ता नव्हती का तुमची देशात राज्यात का नाही सुटला बरं प्रश्न का नाही सुटला प्रश्न आज माझ्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये जो शास्तीकर होता तो लावला कुणी जे अनधिकृत बांधकाम आहे ती पाडायला लावली कुणी या प्रश्नाचं उत्तर द्या पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांना रेड झोन आतापर्यंत का नाही हटला शास्त्रीकर कुणी लावला तो काढला कुंडी शास्त्रीकर या भूमिपुत्रांना न्याय दिला कुणी इथल्या अनधिकृत बांधकामांना न्याय दिला कुणी या प्रश्नाची उत्तर त्यांनी देणं आपल्याला बंधन त्यांना क्रम क्रम प्राप्त होतं पण त्याच्यावर ते बोलतच नाहीत त्यांना येऊन जाऊन इथल्या जो पण काही एकोपाय हो तो बिघडवायचं काम त्यांचं आत्ता या भाषणात मला पाहायला मिळालं मगाशी भाषणात तर त्यांचं फक्त एकच आहे इथं आपापसात आप भांडतील कशी माझी पुळी बारामतीला भाजल कशी एवढंच आहे बाकी काहीच नाही आणि या भूमीचा या भा या भोजापूर नगरीचा एक इतिहास आहे हे ते विसरले त्यांनी जाता जाता तर हा बोर्ड वाचला असताना बारा गाव दुसरी तवा कदाचित त्यांच्या तर थोड्याशा बुद्धीमध्ये थोडासा भर पडला असता बेछूटपणे आरोप करणं आणि निवडणूक जिंकणं ही प्रथा संपली आता संपली आता माझ्या सगळ्या या पिंपरी चिंचवडमधल्या सगळ्या ना शहरातल्या नागरिकांना माझी विनंती आहे भोसरीमधल्या माझ्या सगळ्या या माझ्या कुटुंबातल्या लोकांना माझी विनंती आहे असल्या फसव्या प्रचाराला आणि खोट्या ब बदनामींना बळी पडू नका मागच्या पंचवीस तीस वर्षामध्ये यांनी काहीच केलं नाही आपल्यासाठी फक्त चौकात आले आपल्याशी सभा केली गेले निघून पण या शहराचं या इथल्या नागरिकांचं भलं बुरं वाईट सगळं करण्यासाठी इथले नागरिक सक्षम आहे हे आज सांगण्याची वेळ आलेली आहे त्यांनी कधीच पाहिलं नाही इथल्या नागरिकांबद्दल कधीच पाहिलं नाही आणि म्हणून माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती आहे सगळ्या माझ्या इथल्या समाज घटकांना विनंती आहे यांच्या खोट्या या प्रचाराला बळी पडू नका खोट्या या प्रचाराला बळी पडू नका कधीच पडू नका आपल्या कुटुंबात जर एखादा मुलांनी एखादी नवीन वस्तू आणली महागातली मुलांनी जर एखादी महागातली मोठी मु, वस्तू आणली लाख भर रुपयाची वस्तू आणली तर आपल्या कुटुंबातली लोक विचारतात वडील विचारतात हे बाबा एवढी महाग वस्तू कुठून आणली तू कुठून आले पैसे तुझ्याकडं इथं माझ्या एका दलित परिवाराचे माझ्या समाज दलित परिवारातील एका कुटुंबातील माझ्या बांधवांची एका परिवाराची जागा अठराशे कोटीची जागा यांच्या पुत्रांनी लिहून घेतली आणि यांचा वडील म्हणतो मला नाही माहिती माझ्या मुलांनी काय केलं असले संस्कार असलेल्या व्यक्तीचा आमच्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये काहीच उपयोग नाही ज्यांना आपल्या मुलावर लक्ष ठेवता येत नाही ज्यांना आपल्या मुलावर लक्ष मुलाला मुलावर लक्ष ठेवता येत नाही जो मुलगा आपला दिवसभर काय पराक्रम करतो ते यांना सांग यांना वाटतं हे म्हणतात की मला माहीतच नाही मला सांगितलंच नाही अरे अठरा रुपयाची जर एखादी खेळण्याचं भाणं खेळणं दिसलं आमच्या मुलाच्या आता तर आम्ही विचारतोय कुणी दिलं तुला आणि अठराशे कोटीची जागा जर आपल्या मुलाच्या नावा लिहून घेतोय हे तर विचार करण्यासारखं आहे विचार करण्यासारखं आहे निवडणूक आले की त्यांना सगळे समाज दिसतात निवडणूक आले की त्यांना सगळं सगळं काही म्हणजे जेवढे आरोप माझ्यावर केलेत त्याच्यापेक्षा म्हणजे त्या आरोपापेक्षा जास्त गंभीर आरोप पुराव्यानिशी मी मांडू शकतो मांडू शकतो मी आता एकच सांगितले अठराशे कोटीचं लवासा सा सिटी सांगू शकेल जिथं आपले स्थानिक लोक होती मुळशी तालुक्यातली त्यांची काय परिस्थिती आहे त्यांची काय परिस्थिती आहे ते सांगेल मी पण त्याच्यावर निवडणूक लढायची का आपण त्याच्यावर मतदान मागायचं का आपण हे अशा आरोपां आरोप करून मतदान मागायचे का आपण आपण मतदान कशावर मागितलं पाहिजे आपल्या स्वाभिमानावर मागितलं पाहिजे आपल्या विकासाच्या मुद्द्यावर मागितलं पाहिजे इथली एकात्मगा कशी टिकेल याच्यासाठी आपण मागितलं पाहिजे मतदान सगळे गावगाड्यातली लोक एकत्र कसे पुढं जातील माझ्याबरोबर हे सगळे लोक सगळे कसे पुढं जातील आणि हे पुढं जात असताना माझं शहर माझं गाव माझ्या गावाचं नाव लौकिक महाराष्ट्रात कसा होईल याचा विचार करणारा महेश लांडगे हे सगळं पाहून आपल्याला निवडणूक लढायची आज या तीन प्रभागामध्ये पाच सहा सातमध्ये जे पण उमेदवार आहेत ते तुमच्या समोर आहेत प्रत्येकाची ओळख मी करून देऊ शकतो पण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे रविभाऊची बिन ओळख झाली आहे त्याच्याबरोबर पॅनलमध्ये असलेल्या आमच्या राजाभाऊची मिसेस आहे राजाभाऊनी स्वतः का काम केलेलं आहे त्याच्या परिवाराला सुद्धा वारसा आहे या गावच्या परंपरेमध्ये त्या कुटुंबाचं एक मोठं योगदान आहे त्याच्याबरोबर आमचा योगेश आहे जो कबड्डी भैरवनाथ कबड्डी संघाच्या माध्यमातलं त्याच्या परिवारालासुद्धा मोठा त्या आपलं एक म्हणजे भोसरी गावचं नाक आहे भैरवनाथ कबड्डी संघ त्याच्यामध्ये तो प्रतिनिधित्व करतो त्याच्या कुटुंबातला प्रत्येक घटक प्रत्येक सदस्य सगळ्यांच्या सुखदुःखात आहे कधीच कुणाला कुठल्याही प्रकारचा त्रास नाही सगळ्या लोकांना मदत करणारा आहे त्याच्याबरोबर आमच्या देवकर्ता आहेत देवकरताईंनी त्या ठिकाणी त्यांचे त्यांचा मुलगा देवा त्यांचा परिवारातला प्रत्येक सदस्य वेगवेगळ्या माध्यमात तिथल्या लोकांना मदत करतोय सगळे लोक तिथे जाऊन आपल्या आपल्या परीनं जेवढं काही आपल्या परिसरातल्या लागणिकांना मदत करता येईल ते करतायत त्याच्या पलीकडे आलो आपण इकडं नितीन शेठ लांडगे आहेत एक स्थानिक जे आपल्या या पिंपरी चिंचवड शहराची स्थापना झाली तेव्हा एक आपल्या या भोसापूरचं नाव कायम त्या इतिहासात लिहिलं जाईल या पिंपरी चिंचवड शहराचे प्रथम महापौर म्हणून आदरणीय लांडगे साहेबांचं नाव त्या ठिकाणी आहे हा आपल्याला अभिमानच आहे ना स्वाभिमानच येतो आपला त्यांच्या आदर्श त्यांच्या मार्गावर काम करणाऱ्या अॅडव्होकेट नितीन लांडगे आहेत आमच्या संतोषांना आहे समता परिषदेचा पिंपरी चिंचवड शहराचा समता परिषदेचा अध्यक्ष म्हणून काम केलंय आपल्या समाजासाठी न्याय देण्याची भूमिका कायम त्याची राहिलेली आहे प्रत्येक ठिकाणी मग मधुवर सूचक मेळावा असेल समाजातल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार असेल अशा माध्यमातून संतोष अण्णांनी काम केलेलं आहे दत्ता भावाने त्याची सौभाग्य होती सोनाली आहे प्रत्येक महिला बचत गटाच्या महिलांच्या संदर्भात तिचं योगदान आहे आमची राणीबाई आहे पठारे परिवाराला राजकीय वारसा आहे अंकुश भाऊंनी शिक्षण मंडळाचे सभापती म्हणून काम केलंय आमचे दाजी अशोक पटारे पटारे लांडगे तालमीचे गणपती मंडळाचे अध्यक्ष आहेत सुरेश अण्णा पिंपरी चिंचवड कर्मचारी महासंघाची जी पतसंस्था आहे त्याचे चेअरमन होते असं वेगवेगळ्या सगळ्यांनी लोकांच्या हिताची कामं करणारा परिवार आहे त्याच्यानंतर आता आपण आलो हिघडं पलीकडं जालिंदर बापू शिंदे आहे छावा प्रतिष्ठान छावा प्रतिष्ठानची काय ओळख आहे मला सांगायची गरज नाही तुम्हाला महाराष्ट्रातल्या सगळ्यात पहिल्या म्हणजे पिंपरी चिंचवड शहरात सगळ्यात मानाची दहंडी म्हणून आपण छावाच्या धंडे दहंडीकडे पाहतो त्यांनी कधीही राजकारण करताना समाजकारण करताना कधीही कुणाला त्रास होईल कुणाचं नुकसान होईल अशीच भूमिका घेतली आहे गावात एकोपा राहील अशी भूमिका घेतलेली आहे त्यांनी मला नाही वाटत कधी त्याच्या भाषणामध्ये किंवा एकांतात कुठं चार मित्रामध्ये बोलताना कुणावर वाईट शब्द बोलला असेल सागरभया गवळी आहे सागरभया गवळी त्या गवळी परिवाराचं योगदान तुम्हाला माहिती आहे बैलगाडा क्षेत्रात असेल गावच्या गाळबाड्याच्या परंपरामध्ये असेल स्वतःचा स्वभाव इतका चांगला आहे त्या इथं आवर्जून मला श्यामशेठची आठवण येते आवर्जून श्यामशेठची आठवण येते इतकं अभ्यासू व्यक्तिमत्व त्यांच्या कुटुंबातलं की जे आज मला स्मरणात येतं माझ्या राजकीय प्रवासामध्ये त्या व्यक्तीचं फार मोठं योगदान श्यामशेठचं आज तो नाही आहे विचार आपल्यामध्ये पण त्याच्यात विचारावर काम करून विचारावर पाय ठेवून भैया काम करत आमची भोंगाळे ते कविता ताई भोंगाळ्या ज्या विदर्भातल्या येतात इथं विदर्भ मित्रमंडळाच्या माध्यमातून त्यांनी नेहमी या परिसरात जेवढे पण आपले समाज तिकडले लोक आहेत त्यांना कशा प्रकारे आपण आपल्या या मंडळाच्या माध्यमातनं न्याय देऊ शकतो त्यांच्या आपल्या तिकडल्या परंपरा आपण इथं कशा जपू शकतो त्या बचत गटाच्या माध्यमातनं महिला सक्षमीकरणाच्या माध्यमातनं शा स्वतःच्या एज्युकेशन ट्रस्टच्या माध्यमातनं चांगलं कसं भरीव काम का करता येईल याच्या संदर्भात सुद्धा ते कायम प्रयत्न करत असतात आज तर इतकं वाईट वाटलं मला इतकं वाईट वाटलं ते देवीदास मामावर बोललेलं मला फार वाईट वाटलं तो बिचारा कधीच कुणाला कधी उलट बोललेला नाही मला तर नाही वाटत आणि त्यांची मिसेस पण कधी बोलले असेल नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूज ला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमी बरोबर राहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे